खूप वाईट काम केलेलं आहे धनंजय मुंडे दहा बारा दिवस फरार होते ते नेत्यांना भेटून हेच काम करत होता आमचा आता सरकारवरचा विश्वास उडालाय एवढं नालायक सरकार आम्ही बघितलं नाही अजून धनंजय मुंडे यांनी माझ्या घातपाताचा प्रयत्न केला त्याला चौकशीला बोलवायला पाहिजे होत त्याला अटक करायला पाहिजे होती का नाही केली असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय पाहूया ते काय म्हणतात करणार आहात काय नेमके हे खुलासे आहेत काही दिवसापूर्वी तुमच्या हत्तेचा कट संदर्भात धक्कादायक प्रकार जात उघडकीस आला होता काय सांगणार या संदर्भात ती घटना असं ते की माझा घातपात धनंजय मुंडेने घडून आणला होता परंतु मी सतर काही सावध हे जातवान मराठा आहे त्याच्यामुळं त्याच्यात एवढी हिंमत नाही आहे की मला तो मारू शकल कारण मी मरायला एवढा सस्ता नाही आहे मी सगळ्याचे पाठ पुरिणार आहे आणि असले हे जडे चाळे करणार आला तर मोजतच नाही मी पुढं जेवणातून औषध घाल पुढं गाडीनं ॲक्सिडेंट करून आण यांचे तर पाठपुरायला मी खंबीर आहे आणि खमक्या पण आहे हे मी सिद्ध पण केलं आहे आणि त्यालाही कळालं आता की त्याचं नेटवर्क किती कमजोर आहे कारण त्याच्या नेटवर्कातून जर आम्हाला माहिती मिळतात घातपात करणारे तर आम्ही सुद्धा खूप पुढचे आहेत परंतु आम्हाला काल जरा उशिरा एक गोष्ट कळाली कारण ती सत्य आहे त्यांनी अजित अजितदादार अजित पवाराला आहे की जाऊन तिथं मला या घातपाताच्या जरंगे पाटलाचे जो घातपाताचा प्रकार केला त्या त्याच्या चौकशीपासून मला वाचवा मला टाळा टाळा शब्द वापरला टाळा मला त्या चौकशीपासून जाण्यापासून मला माहिती तुम्हाला हो मला साथ द्या मी याच्यामधून तर करणार नाही असता मरा मी जर चौकशीला गेलो तर मराठीचे लोक माझ्या लोकाला मारतील लोकांना म्हणजे ती जात नाही म्हणत लोकमततेची लाभार्थी टोळी याचा अर्थ शंभर टक्के तो याच्यामध्ये आहे कारण तो पाच सात दिवस सात आठ दहा बारा दिवस झाले या विषयाला आता तेव्हापासून तो फरारच आहे तेव्हा आता फरारच आहे त्या दिवसाच्यापासून हेच कुठा न करत होतं ते फडणवीस साहेबाकडे जाऊन त्याच्याकडे जाऊन कारण ते जात माझ्या लोका मी जर चौकशीला गेलो तर माझ्या लोकाला ते मराठी मारतील असं म्हणतो जात म्हणत नाही त्याचा अर्थ असा आहे की ती लाभार्थी टोळी आणि याची जात याच्यामध्ये पडत पण नाही कारण तू काही कुठं नाही करणार रोज ते बिचारे वंजाऱ्याला मध्ये घेऊन पडतो ओबीसीला मध्ये घेऊन पडतो त्याच्यामुळे त्याने ती खालच्या स्तराचा शब्द वापरला आता माया लोकाला मारते मराठी व मला वाचवा दादाच्या पायावर लोटांगण घेतो जणू तो दादा अजित पवार त्यो त्या अजित पवाराच्या आणि तो ह्या पापात सहभागी व्हायला लागला तो अजित पवार की तो आमचा गरीबाच्या लेकराचा हातपात करणार आणि त्याला सोडवण्यासाठी अजित पवार ताकद वापरणार हेच फडणवीस साहेबाकडं म्हणला अजून तो म्हणजे अजित पवार यांची ताकद वापरत हो वापरा मग चौकशीला कस काय एवढं मोठं घटना घडून आणतोय ती लहान घटना नाहीये घातपाताची माझ्या आणि सरकार त्याला क्लीनचे देते हेच फडणवीस साहेबांना सुद्धा बोलला देवेंद्र फडणवीसला सुद्धा आतर... मग झालं सल... त्याला ते याच्यातून टाळाला टाळा चौकशीतून तुम्ही असे नोक सोडणार संतोष भयाच्या हत्याकांडातून खून केला संतोष भयाचा भायाचा त्यातून तुम्ही सोडलं माधव मुंडे प्रकरणातून तुम्ही सोडलं अंधळेच्या प्रकरणात घेऊ हो सगळ्या प्रकरणात घेऊचे हो शेकडो हा तुम्ही सोडून देणार आज माझा घातपाताचा विषय केला त्यानं त्याची ती स्टाईल आहे काम करायची ती त्यांच्या ज्याचा खून करायचा त्याच्या जवळचे लोक वापरायचे अशी तिची पद्धत आहे अनुमानात त्यांच्या बेट्या मुंड्या तुम्हाला नाद लागलेला आता एवढं ध्यानात ठेव तुला जरी अजित पवारनी याच्यातून टाळलं असेल क्लिचेट शेट दिली असेल तुला देवेंद्र फडणवीसनी सूट दिली असेल